भाजपा नेते रामदास पाटील हिंगोली विधानसभा मतदारसंघात फिरत असताना पक्षामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाल्याची प्रतिक्रिया अनेकांनी दिली आहे. त्यामुळे पक्षाचं मोठं नुकसान होणार असल्याच्या भावना व्यक्त केल्या जात असताना हिंगोली विधानसभा मतदारसंघातल्या काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
रामदास पाटील साहेब यापूर्वीही लोकसभेसाठी उमेदवारी मागत होते आणि आपण सर्वांना या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ज्ञात आहे की रामदास पाटील याच्या आधी जी उमेदवारी मागत होते ती कशासाठी मागत होते? लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांनी येणाऱ्या विधानसभेसाठी लोकसभेसाठी तयारी करावी आणि विधानसभा ही त्यांनी सन्माननीय तानाजीराव मुटकुळे साहेब आमदार आहेत यासाठी कुठं आडफाटा आणू नये, जेणेकरून या भाजप पक्षाचं त्याचं नुकसान होईल असं कुठलंही त्यांनी वर्तन करू नये. कारण यामध्ये कार्यकर्त्यामध्ये जो संभ्रम निर्माण होणार आहे निश्चितच हा पक्षाला घातक असणार आहे आणि पक्षश्रेष्ठींना तुम्ही विचारपूर्वक उमेदवारी ही तानाजीराव मुटकुळे यांना द्यावी, कारण कार्यकर्त्यामध्ये जो उत्साह आहे तसं तानाजीराव मुटकुळेबद्दल वातावरण चांगलं आहे, विकासाची कामं चांगल्या गावखेडी तांड्यावर वाड्या व्यवस्था तांड्यावर पोहोचवली आहेत. त्यामुळं सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यावेळेची ती पुढच्या वेळेस कोणाला द्यायचं काय द्यायचं ते त्यांनी ठरवावं. परंतु सन्माननीय माझी अशी कळकळीची विनंती आहे रामदास पाटलांना की जे या आधीचे इतिहासात हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये जे इतिहासात झालेलं आहे की लोकसभेची उमेदवारी मागणाऱ्या माणसाची कशी कंडिशन होते लोकसभेला मागून तुम्ही लोकसभे खालच्या विधानसभेसाठी जर मागत असाल तर ते काय अजेंडा असणार आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळं कोणीही असे भूलथापाला बळी पडणार नाही, काळजी करू नका.
जीव ओवाळून टाकणारे लोक आहेत इथं, काही विकत घेतले लोक नाहीत. इथं आम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये खर्च होतो तानाजी मुटकुळेसाठी. चला कोणी बॅनर फाडत नाही, चला काढा ती गाडी.
आणि रामदास पाटलाचा बॅनर फाटला जातं चर्चा आता रामदास पाटील.
अहो कोणाला कोणी लागला असेल धक्का फिकारी फाटला असेल, कोणी उमेदवार माग- मी उमेदवारी मागायला मला वाटते भाजपकडून मला जागा भेटावं विधानसभेला.
हो.
मयाला काम केले, दहा हजार डोळ्याचे ऑपरेशन केले हिंगोली विधानसभेमध्ये, माहिती आहे का? कोणी तिकीट मागू शकता, काय मागू शकता. इथं लोक जे झालं इथं प्लस मायनस पाहून लोक मतदान देतील.
मतदारसंघ रामदास पाटील फिरायले, तुम्हाला काय वाटतं?
अहो कोणी फिरल, मी फिरायला, मी काय फिरणार काय? मी फिरायला लागलो, मला वाटतं विधानसभा भेटावं मला. मग काम नाही काय, मग लय काम आहे. चला या.
सरपंच आहे सावा ग्रामपंचायतचा. त्याप्रमाणे जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी दौरा करायला पाहिजे, सगळं काम करायला पाहिजे. आमदार साहेबांनी या विधानसभेत अगोदर कोणीही काम केलं नव्हतं अशा प्रकारचा विकास केलेला आहे. त्यामुळं हा विशेष नाही कोणाला तिकीट मिळणार, तिकीट तर फक्त आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनाच मिळणार आहे आणि त्यांचं काम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आणि रामदास पाटलासाठी आमदार साहेबांनी काय केलं आहे सा सर्वसामान्य जनतेला सांगायची गरज नाही. या माणसाने त्या माणसासाठी किती काम केलं आहे किंवा रामदास पाटलासाठी या पक्षात आणणे किंवा हा माणूस खूप विकासशील आहे आमदार साहेब तानाजीराव, आणि सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या सर्वांना माहीत आहेत. रामदास पाटील भारतीय जनता पार्टी सर्व आमच्यासारखेच कार्यकर्ते आहेत किंवा खूप हे आहेत, पण रामदास पाटील लोकसभेसाठी आमदार साहेबांना सगळा त्याग केला.
रामदास पाटील आहेत भाजपचे नेते, ते हिंगोली विधानसभा मतदारसंघात फिरताना पाहायला मिळतात. काय भावना तुमच्या, काय वाटतं तुम्हाला?
रामदास पाटील हे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत व नेते त्यांचे आमदार तानाजी मुटकुळे आहेत, यांचा प्रचार करत आहेत. त्यांना तिकीट मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे, कोणीही तिकीट मागू शकतं. तर रामदास पाटला यांना लोकसभेसाठी आमदार साहेबांनी भरपूर मदत केली, पण त्यांना तिकीट नाही भेटलं. हे तिकीट त्याला युतीमध्ये शिवसेना सुटलं, पण त्याच्याबद्दल त्यांना दिलगिरी वाटतं काय असेल तर त्यामध्ये आमदार तानाजी मुटकुळे यांचा सिंहाचा वाटा आहे. तर त्यांनी आमदार रामदास पाटील हे आमदार तानाजी मुटकुळे यांचे कार्यकर्ते आहेत, त्याबद्दल काही शंका नाही. हे फिरत असतील तरी हे आमदार तानाजी मुटकुळे यांचा प्रचार करता येतील. जे विकास जे केलेला आहे ते आमदार तानाजी मुटकुळे यांनी केलेला आहे. त्याचा विकासाचा गौरव करणे हा प्रत्येकाला समजा साहजिक आहे, कधीही करू शकतात.